मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तेलकट जर खाऊन जर कंटाळा आला असेल ना, पहा आपण साबुदाणा वड्या तेलामध्ये तळून घेतो. पहा न तेलकट होणारा हा इथं साबुदाणा आप्पे अशा पद्धतीने जर बनवले ना खूपच खायला टेस्टी आणि मस्त लागतात. तर मी इथं साबुदाणा आप्प्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शाबू घातला होता भिजायला मी 2 तास. अशा पद्धतीने आपल्याला शाबू भिजून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे इथं भगरीचं पीठ 2 चमचे. पायाने ना आपले आप्पे आहेत ना खूपच खुसखुशीत होतात भगरीच्या पिठाने आणि कुरकुरीत पण लागतात खायला. याच्यामध्ये घालून घ्यायचा हिरवी मिरची पेस्ट करून घेतली, ती घालून घ्यायची. तुम्हाला चिरून जर आवडत असेल तर तुम्ही चिरून पण घालू शकता. याच्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ. आणि मी इथं 2 बटाटे घेतलेले आहेत उकडून, हे आपल्याला किसून घालायचे त्याच्यामध्ये किसणीने अशा पद्धतीने. तुम्हाला जर तेलकट साबुदाणा वडे खाण्याचा जर कंटाळा आला असेल ना, दोनच उभं तेलामध्ये असे खुसखुशीत आपले इथं साबुदाणा आप्पे तयार होते. पहा नक्की एकदा बनवून पहा. अशा पद्धतीने मी इथं दोन्ही बटाटे किसून घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये घालून घ्यायचा शेंगदाण्याचा कूट. पहा भाजून शेंगदाण्याचा कूट करून घेतलाय, हा पण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा. पहा तुमच्या कड जर उपवासाला जर कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता. अशा पद्धतीने हे आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. इथं पहा मस्त एकजीव होईपर्यंत मिळून घेतलंय. आणि आता याला आपल्याला 10 मिनटं भिजून द्यायचं आणि नंतर आपल्याला याचे आप्पे बनवून घ्यायचे. तर इथं आपलं मस्त असं आप्प्याचं हे भिजलेलं आहे शाबू. आणि आता आपण याचे गोल गोल आप्पे अशा पद्धतीने आपल्या आवडीनुसार लहान मोठे बनवून घेऊ शकतो. पहा हलकेसे आपल्याला गोल बनायचे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व आप्पे इथं बनवून घ्यायचे. तर हाताला चिकटू नये म्हणून थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं. पहा अशा पद्धतीने आणि इथं बनवून घ्यायचं. इथं सर्व आप्पे आपले बनवून झालेत. मी आप्पे पात्र पण गरम करायला ठेवलं होतं अगोदरच. पहा मी आता आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं अशा पद्धतीने तेल आणि सर्व आप्पे पात्राला आपल्याला ते व्यवस्थित लावून घ्यायचं.
अशा पद्धतीने व्यवस्थित लावून त्या पद्धतीने ठेवून घ्यायचे. अगोदर कडीने ठेवायचे आणि नंतर मध्ये ठेवायचे. झाकण ठेवून 5 मिनिटं आपल्याला मीडियम गॅसवरती वाफलून घ्यायचे, कारण की आतमध्ये सुद्धा आपले व्यवस्थित वाफलले पाहिजेत, फुल गॅस ठेवायचा नाही. अशा पद्धतीने झाकण ठेवून 5 मिनिटं मीडियम गॅसवरती वाफलून घ्यायचे. मस्त असे आपले आप्पे इथं वाफललेले आहेत आणि आपण येत ना आता पलटी करून घेणार आहोत. पहा, मस्त असे इझिली आपले इथं पलटी होते. आता आपल्याला खालच्या अंगाकून भाजून घ्यायचे. आता असे इथं आपले शाबूचे आप्पे फुगलेले बी आहेत टम्म आणि व्यवस्थित परतल्या पण गेलेले आहेत. तर आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊ सर्व. पहा, किती असे गुबगुबीत आणि मऊ आणि कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही पण एकदा नक्की अशा पद्धतीने बनवून पहा, तुम्हाला पण नक्की आवडतील खायला. असे आपले इथं साबुदाण्याचे आप्पे तयार झालेले आहेत आणि जास्त वेळ बी लागत नाही बनवायला. पहा, कमी वेळेतच किती मस्त अशा इथं आप्पे तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. आतमध्ये सुद्धा आपले किती मस्त वाफरले बी आहेत आणि फुगलेले पण आहेत आणि इथं मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत आपले आप्पे. हे पहा, आपण याच्यामध्ये व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक एक नक्की करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.